शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण विष्णू पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि विशेष आजचा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे एका कारणानिमित्त मी एक 5 मिनिटासाठी आलतो आणि इथं आल्यावर मला 2 घंटे ह्या जागेवर हलू वाटलं नाही. एवढं निसर्गरम्य याने बनवलेलं आहे. जिथं ढोरं गुरं चरत नव्हते अशा ठिकाणी फुलाची शेती आणि एवढे झाडं लावलेली आहेत की हे बघितल्यावर मलाही वाटलं की व्हायला एखादी व्हिडिओ आपण बनवावंच. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पांढरे फुलं आहेत, पिवळे फुलं आहेत, लाल फुलं आहेत, वेगवेगळ्या फुलाच्या व्हरायटी आहेत. आणि झाडं तर एवढे नंबर एक आता आंब्याचे झाडं येतं असं बहरून गेल्यात. एवढं आंब्याच्या झाडाली तोर आल्यात. जवळपास 101 आंब्याचं झाड आहे. तसंच चिक्कूचे झाडं आहेत, डाळिंबाचे झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे बरेच झाडं आहेत. आणि इथं आल्यावर मला वाटलं बायला एखादी व्हिडिओ बनवायलाच पाहिजे, कारण जिथं काहीच नव्हतं, ढोरगुरं चरायसारखं रान होतं, तिथं पाण्याची व्यवस्था करून झाडे लावा झाडे जगवा हा जे उपदेश आहे तर यांनी खरंच करून दाखवलेला आहे. कारण काळाची गरजच आहे, झाडे लावलेच पाहिजे आणि जगवलेच पाहिजेत. तर बघू शकता का, 2 वर्षाचं आता हे आंब्याचं झाड आहे आणि 2 वर्षामध्येच एवढाले झाडाला आंब्याच्या झाडाली तोर आलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, माणसाच्या मनामध्ये जर आलं तर काही करू शकतात. त्याच पद्धतीनं त्यांनी ठरवलं की आपण ह्या आपल्या शेतामध्ये आपण एक आखाडा तयार करावा, जेणेकरून आपले डोरं घोरं राहतील आणि एक बाग तयार करावी. तर त्या उद्देशाने त्यांनी जवळपास 101 आंब्याचे झाडं, हे नारळाचं झाड आहे, इकडं पुढे डाळिंबाचं झाड आहे, हे डाळिंब आहे, त्याच्या पुढचं बी ते डाळिंबच आहे. म्हणजे असं भरपूर भरपूर असे 100-200 झाड लावलेले आहेत आणि उगं लावून सोडून दिलेले नाही, तर त्याची मेहनत मशागत चालूच आहे. तुम्हाला दिसत असतील माणसं आत्ता गेलेली, वेळेच्या वेळेला खुरपण, पाणी, खत असं एक नंबर नियोजन चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाण्याची व्यवस्था असल्यावर जरूर झाडे लावली पाहिजेत, जगवली पाहिजेत, ही काळाची गरज आहे.
तर बघू शकता, अशा पद्धतीनं एक नंबर जमीन बी अशी काय अफाट भारी जमीन नाही, तुम्ही बघू शकता. उगाच साधारण मुरमाड जमीन आहे, तरी बी साध्या जमिनीवर सुद्धा एवढे भारी फूल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.